आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
माझ्या पंचवीस वर्षाच्या राजकीय जीवनात मी शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी सातत्याने लढत आलो आहे. सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर मी विविध आंदोलन करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत मतदारांनीच मला खासदार करायचं ठरवले आहे. याचा धसका घेत सत्ताधाऱ्यांनी मला तुरुंगात टाकण्याचा कुटील डाव आखला असून जर मी जेलमध्ये गेलोच तर तिथूनच लोकसभेची निवडणूक लढवेल आणि मतदारच ही संपूर्ण निवडणूक हातामध्ये घेतील असे प्रतिपादन शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी केले आहे. देऊळगाव राजा तालुक्यातील पिंपरी आंधळे येथे शनिवारी रात्री तुपकर यांची विराट सभा पार पडली. त्यांचे आगमन होताच अंढेरा फाट्यापासून डीजेच्या निनादात त्यांची भव्य मोटरसायकल रॅली गावापर्यंत काढण्यात आली. गावाच्या प्रवेशद्वारावर दोन जेसीबीमधून तरुण युवकांनी त्यांच्यावर फुलांची उधळण केली. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात पिंपरी आंधळेच्या सरपंच अंजली अर्जुन आंधळे, बबनराव चेके, गजानन कावरसे, हिंगोली मधुकर शिंगणे, शेख जुल्फेकार, गणेश शिंगणे, कार्तिक खेडेकर, विठ्ठल खेडेकर, पत्रकार अर्जुन कुमार आंधळे, प्रदीप हिवाळे, खंडू मांटे आदींची उपस्थिती होती. प्रारंभी रविकांत तुपकर व सर्व मान्यवरांचे गावातील तरुण युवक मित्रमंडळींनी स्वागत केले. त्यावेळी पुढे बोलताना तुपकर म्हणाले की, मी शेतकरी आई-वडिलांच्या पोटी जन्म घेतला असून गेल्या बावीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने सरकारच्या सोबत लढत आहे. सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर आणि शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या दैनंदिन समस्या यावर विविध आंदोलने केली आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात मला लाल दिव्याची गाडी मिळाली. मात्र शेतकऱ्यांना ते सरकारही न्याय देत नसल्याचे लक्षात येताच लाल दिव्याची गाडी एका क्षणात सोडून मी एस टी बसने घरी परत आलो. सत्तेचा मोह असता तर मी लाल दिवा सोडला असता का, असा प्रश्न तुपकर यांनी उपस्थित करताच उपस्थित यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. गेल्या पंधरा वर्षापासून बुलढाणा लोकसभेचे नेतृत्व करणाऱ्यांनी शेतकऱ्यांना अक्षरशः वाऱ्यावर सोडले आहे. त्यांच्या प्रश्नांची त्यांची कधी दखल घेतली नाही. फक्त निवडणुका आल्या की त्यांना शेतकरी आठवतो. उरलेली चार वर्ष अकरा महिने मी न थांबता शेतकऱ्यांसाठी लढतोय. सत्तेचा मला मोह असता तर कुठल्याही राजकीय पक्षात जाऊन मी अगोदरच आमदार झालो असतो, मात्र ते माझ्या रक्तात नाही. मात्र या वेळेला बुलढाणा जिल्ह्यातील मतदारांनीच मला लोकसभेच्या निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचा सत्ताधाऱ्यांनी धसका घेत माझ्यावर खोट्या केसेस करून मला पुन्हा तुरुंगात टाकण्याचा डाव आखला आहे. मला विश्वास आहे न्यायदेवता मला न्याय देईल. मात्र जर मी जेलमध्ये गेलोच तर मी तुरुंगातून निवडणूक लढवेल आणि माझ्या प्रचाराची धुरा मतदार हातामध्ये घेतील असा विश्वास तुपकर यांनी व्यक्त केला.
प्रत्येकाला आपापल्या धर्माचा आदर आणि सन्मान करणं प्रत्येकाचं काम आहे.
आणि प्रत्येक धर्म हा माणुसकी शिकवतो. कोणता धर्म असं सांगतो याला जाऊन कापा त्याला जाऊन मारा असं सांगतो का कोणता धर्म? तुम्ही प्रत्येक धर्माचा जर का सार काढला ना तर प्रत्येक धर्म मानवता आणि माणुसकीनं वागायला शिकवतो. आणि या सग आपला धर्म जर कोणता असेल आज तर आपला धर्म ही काळी माती, आपला शेतकरी शेतमजूर हा आपला धर्म आहे हे मानणारा मी कार्यकर्ता. म्हणून कोणत्याही माणसाने जर मग जात विचारलं मी सांगत तुम्ही शेतकरी मग जात, बरोबर आहे? असं काही आहे का की अमक्या जातीच्या माणसाच्या सोयाबीनला चांगला भाव आहे बुवा आणि तमक्या जातीच्या माणसाच्या सोयाबीनला कमी भाव आहे, असं काही आहे का? तुम्हाला बांबू घराचा कार्यक्रम सारखाच आहे ना हो. आमच्या पांढऱ्या रंगाचं म्हणे वीस रुपयाला, म्हणे लाल रंगाचं म्हणे वीस रुपयाला. हा म्हणता यायला की बस सरे तू वेगळ्या वेगळ्या रंगाचे आहेत म्हणे आणि याचा भाव कस काय सारखा आहे म्हणे. तेल म्हणे तू हात लावून पाय म्हणे दणका सारखाच देत आहे म्हणे ते. नाही का भेटून राहिल्या पोरी भेटत वाईट नका वाटू दे तुम्हाला, पण खरं येते. चांगली सुंदर पोरगी असली नोकरीवाल्याला जाती. ही अवस्था आहे. जिवंत राहण्यासाठी केलेला हा धडपड प्रयत्न आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून हे चित्र जर का बदलायचं असेल तर गावगाड्यातल्या लोकांना रस्त्यावरची लढाई लढताना राजकीय परिवर्तनाची लढाई सुद्धा आपल्याला लढावी लागेल, लक्षात ठेवा. लढणार की नाही लढणार? मी फाटका माणूस आहे, माझ्याकडे लढायला पैसे नाही आहेत, लक्षात ठेवा. माझी माय रोज वावरात जाते, मा बाप रोज वावरात जातो, मी सामान्य घरातला माणूस आहे. ही लढाई तुम्हाला लढायची भावना लक्षात ठेवा. सुदाम काका देशमुखांना अमरावतीला लोकांनी एक वोट एक नोट देऊन कम्युनिस्ट पक्षावर खासदार केलं होतं फाटक्या माणसाला. त्याचा उल्लेख आता बबनराव चिकेंनी केला. आमचे.
या विराट सभेला पिंपरी आंधळे गावातील आबाल वृद्ध, युवक वर्ग आणि महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. गावातील तरुण वर्गाने एकत्र येत या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन कुमार आंधळे, देऊळ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.